नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण यूट्यूबच्या इव्हेंटला गेलो होतो दिल्लीला, तुम्हाला माहिती आहे, ब्लॉग बघितला असेल तुम्ही. तर त्या इव्हेंटमध्ये आपल्याला काय काय गिफ्ट मिळालं ते आज मी तुमच्यासमोर दाखवणार आहे, तुमच्यासमोर ओपन करणार आहे अनबॉक्सिंग, आणि मला काय काय मिळालं गिफ्ट ते तुमच्यासमोर मी दाखवतोय. तर चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ आपले बघायला भेटतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गिफ्ट दाखवणार आहे, ते म्हणजे YouTube shopping. ते तुम्ही बघितलंच असेल. हे पहिलं हे आपल्याला मिळालं होतं I D proof, हे असं गळ्यात घालायचं, ते आपल्याला आपल्या नावाने मिळालं होतं ॲक्सिलेटर यूट्यूब यूट्यूब क्रिएटर म्हणून विनोद जगताप, हे बघू शकता. हे सगळ्यात आधी एंट्री केल्यानंतर आपल्याला मिळालं होतं. हे साईडला ठेवू. पुढचं गिफ्ट होतं किचन. हे किचन आहे, त्याच्यावर पण तेच नाव आहे YouTube shopping, हे बघू शकता. आणि त्याच्या पाठीमागे स्कॅन दिलं होतं, स्कॅनर. ते स्कॅन केल्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये, आपल्या ॲफिलिएट अकाउंटमध्ये डायरेक्ट दहा डॉलर जमा होऊन जातं, अमेरिकन दहा डॉलर. तर मी स्कॅन झाले, ते स्कॅन करून टाकले. त्याच्या अगोदर जेव्हा मला भेटलं तेव्हाच मी स्कॅन करून दिलं होतं दहा डॉलर आपल्या अकाउंटमध्ये, आणि ते पेमेंट जेव्हा महिन्याला होतं तेव्हाच आपल्याला मिळणार आहे. तर हे दुसरं गिफ्ट, तर आपण याच्यात पॅक करून देऊ, इकडे बाजूला ठेवू. आणि दुसरं गिफ्ट आपल्याला हे बघू शकता, पेन्सिल. हे खूप वेगळ्या पद्धतीच्या पेन्सिल आहेत, त्याच्यावरसुद्धा नाव आहे YouTube shopping, हे बघा. आणि अजून यूज नाही केलं मी, तसं तसं पडलं होतं, म्हटलं तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग करायचं आहे, तुम्हाला दाखवल्याशिवाय काहीच यूज करायचं नाही आहे. तर हे बघा, इथं प्लांटेबल पेन्सिल म्हटलेलं आहे, इंट्रक्शन म्हणजे आपल्याला स्क्रिप्ट वगैरे लिहायची राहिली किंवा किंवा काही स्टोरी वगैरे लिहायची राहिली तर आपण यांच्याने लिहू शकतो. तर हे होतं गिफ्ट. तिसरं गिफ्ट हे आपण पॅक करून देऊ. आणि खूप हे पहा मागे पण काहीतरी आहे त्याच्यात, अशा पद्धतीचे पेन्सिल आहेत. आणि आता आपण हे पॅक करू आणि हे पण गिफ्ट आपण बाजूला ठेवू. तर चौथं गिफ्ट तुम्हाला दाखवतो.
हे बघू शकता डायरी, ही डायरी आहे म्हणजे पूर्ण ब्लँक आहे, पूर्ण खाली आहे. हे बघू शकता, आपल्याला काही स्क्रिप्ट वगैरे लिहायची राहिली तर आपण त्याच्यात आपण नोट करू शकतो. आणि काही आपलं मेन पासवर्ड वगैरे, ईमेल, जीमेल जे राहिलं काही टोटल, ते सुद्धा आपण याच्यात फिल करू शकतो. आणि त्याच्यासाठी जे पेन्सिल दिले होते, पेन्सिल दे पेन्सिलने घ्यायचं आणि लिहायचं. तर हे झालं आपलं चौथं गिफ्ट. याच्यावरसुद्धा YouTube shopping नाव आहे, बघू शकता. एकदम भारी क्वालिटीची वही आहे, सुपर. तर आता नेक्स्ट नेक्स्ट हे गिफ्ट हे गिफ्ट आपण अनबॉक्सिंग करूया. आणि त्याची दिल्लीहून येता येता त्याची या बॉक्सची हालत कशी होऊन गेली बघू शकता. हे पहा, तेच ओपन होऊन गेलं होतं. तर आपण हे ओपन करू. तर हे बघू शकता मित्रांनो, काय आहे, जग, मग जग काही म्हणू शकतो याला आपण. आणि याच्यात आपण चहा वगैरे, कॉफी वगैरे गरम काही ठेवू शकतो आपण तास तासभर, म्हणजे चार पाच तासभर ते गरम राहू शकतं, त्यासारखं आहे ते. बघू शकता, एक झाकणसुद्धा आहे. आणि हे बघा, खूप भारी क्वालिटीचं आहे. मधून बघा फिनिशिंग कशी आहे, एकदम भारी क्वालिटी. आणि YouTube shopping याच्यावरसुद्धा नाव आहे. हे म्हणजे कि किती बी खोललं तरी खोललं जाणार नाही असं नाव आहे ते. आणि झाकण आणि त्याच्याला स्ट्रॉ दिला आहे आपल्याला. समजून घ्या, आपण याच्यात काही ज्यूस वगैरे पिलं, ज्यूस वगैरे प्यायचं राहिलं तर आपण त्याच्यात हे ढक्कन लगा के ऐसे स्ट्रॉ डाल के अपन ये ऐसे हाथ में रख के पी सकते हैं, ऐसा है. तो हे बघा, मला सगळ्यात जास्त हेच आवडलं, हेच, कारण की याची क्वालिटी बी एकदम भारी आहे. आणि मी आता यूज नाही करणार, ते आपण इथं बॅगमध्ये ठेवू स्टुडिओसाठी, आणि यूज केलं तर यूज करून टाकू, काय अडचण नाही. तर हे पण आपण आता साईडला ठेवूया. आणि नेक्स्ट एक रुमाल आहे, हे बघू शकता, कॉटनचा कॉटनचा रुमालसुद्धा भेटला आहे. त्याच्यावर काही नाव वगैरे नाही आहे आणि त्याची क्वालिटी पण एक नंबर आहे. असा रुमाल सहसा भेटत नाही, तो आपल्याला भेटला आहे. याची क्वालिटी पण एक नंबर आहे. आता नेक्स्ट नेक्स्ट संपलं आणि शेवट उरते आपली यूट्यूबची बॅग. हे बघू शकता. आणि ही बॅग इतकी भारी आहे. इथं मध्ये एक चैन दिली आहे, इथं मध्ये एक चैन दिली आहे पैसे ठेवण्यासाठी. हे बघू शकता, इथं चैनचं पॉकेट आणि खूप भारी क्वालिटी आहे बॅगची. आणि ही बॅग आपण कुठे बाजाराला पण घेऊन जाऊ शकतो. अशी टाकली का बाजारात जायचं आणि बाजार करून यायचं. आणि ते पैसे ठेवण्यासाठी आपल्याला चैनसुद्धा दिली, तिथंच आपण पैसे काढायचे आणि बाजारावाल्याला द्यायचे. तर तर असे होते आपल्याला यूट्यूबकडून मिळालेले गिफ्ट. तर पुढच्या वेळेस पण आपल्याला इन्व्हाइट जर केलं तर आपण मुंबईला असू शकतो इव्हेंट किंवा विदेशात पण राहू शकतो. तिथं आपण जाऊ आणि तिथले पण गिफ्ट तुम्हाला बघायला मिळतील. तसा पण योग यायला पाहिजे, तर शंभर टक्के येणारच. आणि असाच सपोर्ट असू द्या मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळेच मी आत्ता इथपर्यंत पोहोचलो होतो, तर पुढे पण जायला पाहिजे. असाच सपोर्ट असू द्या तुमच्या भावाला. तर आजचा व्हिडिओ आजबद्दल होता. तर म्हटलं चला अनबॉक्सिंग करून टाकू आपल्याला काय काय मिळालं इव्हेंटकडनं. तर खूप भारी त्यांनी गिफ्ट वगैरे दिले ते सगळ्या यूट्यूबरवाल्यांना, म्हणजे सगळ्यांनाच होते. आणि काही काही गिफ्ट पण आपल्याला भेटले असते, पण काही गेम्स होते, ते गेम्स जर आपण खेळलो तर ते गेम्समध्ये आपण जर एखादा पॉईंट वगैरे जिंकला तर आपल्याला गे गिफ्ट द्याय देत होते. तर मी एक गेम खेळला होता बॉल टाकायचा, तो पण ते बॉल गेले नाही, ते बॉल एकदम हलके होते आणि ते ग्लास पण हलके, तर टच ग्लासला जर टच झाला तो बॉल, तो ग्लास पण पडायचा आणि बॉल पण तिकडे जायचा. तर असं झालं होतं. काही काहींना लागूबाई गेला होता, गेला असेल तो बॉल, काहींना भेटले. आणि खूप भारी भारी प्रोडक्ट होते तिथं, खूप मज्जा आली. आणि ते हॉटेल तर तुम्ही बघितलीच असेल ब्लॉगच्या माध्यमातून. हॉटेल इतकी मोठी होती आणि तिथं पहिल्यांदा गेलो होतो मी अशा इव्हेंटला. तिथं खायला पण भरपूर होतं, भरपूर काय होतं, म्हणजे डायरेक्ट सुचत नव्हतं तर काय खायचं काय नाही. तर मी थोडंसं जास्त काही खाल्लं नाही आणि डायरेक्ट रूमवर गेलो. तिथून मग दुसऱ्या ठिकाणी गेलो. आम्ही चार पाच दिवस तिथंच होतो दिल्लीमध्ये. तर दिल्ली वगैरे फिरली, त्याच्यानंतर ट्रेनची तिकीट बुकिंग केली आणि डायरेक्ट आम्ही आलो घरी. त्याच्यानंतर दोन तीन दिवस आराम केला. आराम तर नाही बुवा असं नाही, आराम तर नाही केला. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन अपडेट देण्यासाठी मी तुमच्यासमोर असे व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए good night, bye, take care.